पूर्वी याच अमृतवाहिनीच्या तीरावर ज्यांचं देहरूपी आपल्यातून जे विसवले असे तालुक्याचे लोकनेते माननीय अशोकराव भांगरे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त उपस्थित सर्व दुःख व्यासपीठावर बसलेले महाराष्ट्रातून आलेले सर्व रथी महारथी व तालुक्यातून आलेले तमाम अशोकरावांवर प्रेम करणारे त्यांचे हितचिंतक. खरं तर बोलबोल करता एक वर्ष झालं अशोकराव आपल्यातून निघून गेले. मगाशी हरिभक्त परायण गणेश महाराज वाघमारे यांचं निरूपण मी यूट्यूबवर ऐकत होतो येताना, ते असे म्हणाले, खरं तर चांगल्या माणसाला आयुष्य कमी असतं किंवा कमी आयुष्य असणारा माणूस चांगला वागतो का काय, आणि अशोक भांगरे सुद्धा त्याच याच्यात मोजले जातात. अशोकरावांसारखा खरं तर कार्यकर्ता, अशोकरावांसारखा एक लोकनेता खरं तर खूप विरळ आहे. खरं तर अशोकराव असतील, शिवाजीराजे असेल, मी असेल, आम्ही तिघ जण गेले 25-30 वर्ष आम्ही वेगवेगळ्या पक्षात काम करायचो, परंतु आमची मात्र घरगुती अशी घट्ट मैत्री असायची. मी त्यांच्या दहाव्याच्या वेळेस सांगितलं का शिवाजीराजेंनी आणि आम्ही जो काही पर्यटन केलं असेल त्यातलं 90% पर्यटन आम्ही अशोकराव भांगरेंसमवेत केलं, आणि म्हणून भांगरे साहेबांचा जवळून आम्हाला स्वभाव खरं तर कळाला, माहीत झाला. अशोकराव भांगरे म्हणजे एक राजबिंडा माणूस. त्यांचं राहणीमान, त्यांचं चालणं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचा व्यवहार एकदम स्वच्छ आणि निर्मळ. त्यांना कधी असं गल्लीचं गाबळ गबळ कधी आवडलं नाही. आणि म्हणून भांगरे घराण्याची जी काही विरासत आहे, भांगरे घराण्याचा जो काही संस्कार आहे तो मात्र अशोकरावांच्या ठाई ठाई नसात भरलेला असायचा. आणि म्हणून आजोबा आमदार होते, वडील आमदार होते, आणि आता मध्ये मगाशी विनोद हांडे म्हणाले आमदारकीचं स्वप्न राहिलं. खरं तर अशोकराव फक्त संवैधानिक आमदार नव्हते, पण आमदार एवढा त्यांचा सगळा राबता असायचा, रुबाब असायचा, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असायच्या. अशोकरावांनी छोट्या छोट्या गोष्टीतून या तालुक्याचं मोठं काम अशोकराव करून गेले. एखादा कार्यकर्ता, एखादा राजकीय कार्यकर्ता एखाद्या विषयाची मांडणी करतो आणि तो विषय तडीस गेला का त्याचा इतिहास लिहिला जातो. मगाशी भाऊसाहेब आबळे म्हणाला ते खरं आहे. शिवाजीराजे, आम्ही, अशोकराव तेव्हा तर खरं तर ही सोनू गुड्डू आमचा आम्ही खूप लहान होते. साधारणतः 2000 साल होतं, 2000 साल. आणि निळवंड्याच्या लोकांना पुनर्वसन मिळावं, त्या प्रकल्प बाधितांना त्यांचा मोबदला मिळावा, धरणाचं काम तर सुरू झालं पण ज्यांच्या जमिनी गेला त्यांना मात्र मोबदला मिळाला नाही. आणि म्हणून तो जो काही शेतकऱ्यांचा आक्रोश होता, ते काही शेतकऱ्यांचं दुःख नव्हतं, आणि म्हणून आम्ही आंदोलन उभं केलं आणि आम्ही आंदोलन मागच घेईना. खरं तर तेव्हा महसूल राज्यमंत्री माननीय आपले नामदार बाळासाहेब थोरात साहेब होते आणि तेव्हा तो काही प्रश्न मिटला नाही आणि म्हणून आम्हाला अटक केली. आम्ही 11 दिवस येरवड्याला गेलो. त्यावेळेस अशोकरावांना शुगर होती, बीपीचा त्रास होता, परंतु तरी सुद्धा या लोकांसाठी माझ्या जीवाचं काही होऊ देत, परंतु या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून आम्ही जे काही ते येरवड्याचं आंदोलन केलं. आणि आज निळवंड्याचं लोक खाली राजकारण करतात. निळवंड्याचं पाणी आलं, त्या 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 लोकांचे त्यांचे त्यांचे मतदारसंघाच्या बांधण्या झाल्या, परंतु आमच्या लोकांची शेती गेली, आमचा शेतकरी उद्ध्वस्त झाला, पाणी आमच्या तालुक्यात अडवलं आणि फायदे खालचे लोक आज सांगतात, पण त्याच्यासाठी या अकोले तालुक्याच्या शेतकऱ्यांचं किती मोठं योगदान आहे याची जाणीव त्याही लोकांना असली पाहिजे. आणि म्हणून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्या शेतकऱ्यांच्या मोबदल्यासाठी अशोकरावांनी जो संघर्ष केला त्याची मात्र इतिहासात नोंद होईल. आणि आज आदर्श पुनर्वसन त्या ठिकाणी झालं. मला चांगलं आठवतं, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं युतीचं सरकार होतं, खडसे साहेब पाटबंधारे मंत्री होते आणि या भंडारदऱ्यात देश स्वतंत्र झाल्यापासून या धरणात ज्या लोकांच्या जमिनी गेल्या त्या लोकांना मात्र एक हंडाभर पाणी उचलायची सुद्धा परवानगी शासन देत नसायचं. आणि ज्यांच्या जमिनी गेल्या ते विस्थापित झाले, ते प्रकल्प बाधित झाले, त्यांना हंडाभर पाणी उचलायची परवानगी नाही असा शासनाचा कायदा. परंतु अशोकरावांनी संघर्ष केला आणि या भंडारदऱ्यात ज्या लोकांच्या जमिनी गेल्या त्या लोकांना पाणी परवानग्याचे दाखले आम्ही कर्जतला जाऊन घेतले. आणि म्हणून या छोट्या छोट्या शेतकऱ्यांसाठी अशोकरावांचं खूप मोठं योगदान आहे. काल काल परवा परवा घाटघरची लोक या ठिकाणी बसलेली आहे. घाटघर उदंचर प्रकल्प झाला, वीज निर्माण झाली, मुंबई शहरात वीज गेली, मुंबई शहरात लाईटचा लाखलाखाट झाला. अरे पण ज्यांच्या जमिनी गेल्या अशोकरावांनी मंत्रालयात पाठपुरावा केला आणि आज त्या लोकांना त्या ठिकाणी चांगला असा मोबदला घाटघरच्या लोकांना मिळाला. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून अशोकरावांनी या अकोला तालुक्याच्या राजकारणात या लोकांसाठी, या समाजासाठी, या आदिवासी बांधवांसाठी खूप मोठं योगदान अशोकरावांनी खरं तर दिलं. खरं तर अशोकरावांच्या जीवनात खूप संघर्ष आले. लोकांना फक्त चांगलं वाटतं, खूप अशोकराव चांगले कडक कपडे घालायचे, मोठी VIP गाडी वापरायचे, पण प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काहीतरी संघर्ष असतो, दुःख असतं, वेदना असतात. अशोकरावांच्या जीवनात अनेक चढ उतार आलेत, अनेक संघर्ष आलेत. ते आर्थिक असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, कौटुंबिक असतील, तरी माणूस हा धीरोदात्त त्या संघर्षाला सामोरं गेला. मला चांगलं आठवतं, खरं तर अमितची आणि सोनूची आई लहानपणी खूप तर वारली. अमित आणि सोनू तर खूप लहान होते, त्यांना तर फार आठवत सुद्धा नसेल, परंतु त्याही काळात अशोकराव या अमितच्या आणि सोनूच्या आई पण झाले आणि वडील.
पण गजे आम्ही बालाजीला गेलो आणि 2-3 दिवस जाऊन त्या ठिकाणी दर्शन करून आलो. अमितचा आणि शिवनूचा कधीच शब्द अशोकरावांनी पडून दिला नाही. का तर त्यांना वाटायला नको, अरे आमची आई नाही तर आम्हाला कोण सांभाळेल. परंतु आमची नंतर सुनीताताई या त्यांच्या जीवनात आल्या. सुनीताताईंनी आईसारखं जीव द्या दोन्ही भावंड. आज त्या सगळ्या प्रपंचाचं खूप चांगलं झालं. आज सगळं चांगलं झालं होतं. खरं तर 2017ला भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व अशोकराव भांगरे करत होते. विधानसभा लढले, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका लागल्या. सत्यजित दादा अशोकराव भांगरेंच्या नेतृत्वाखाली कमळ चिन्ह आम्ही या अकोला तालुक्यात जेवढे उमेदवार उभे केले तेवढेच्या तेवढे कमळ चिन्हावर निवडून आले. आमचा एक सुद्धा उमेदवार पडला नाही. आणि म्हणून अशोकरावांच्या नेतृत्वाला, अशोकरावांच्या शब्दाला या अकोला तालुक्याने खूप अशी खरं तर दखल घेतली. आज ते अशोकराव नसल्यानं खूप पोरकं पोरकं वाटतंय. ह्या भागात यायचं तर खरं तर अशोकरावांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अरे या पाना पानात, फांद्या फांद्या, दगडा दगडात अशोकराव दिसावं इतका अशोकरावांची खरं तर लोकप्रियता होती. आज राजूरच्या पुढे निघालो का अशोकरावांची आठवणी, ते अनेक पाहुणे त्यांच्याकडे यायचे, अनेक मान्यवर लोक यायचे. आणि खरं तर संस्कार कसे असावा त्या बाईंचं खरं तर उदाहरण घ्या. मी अनेक राजकीय घराणे पाहिले, परंतु आमच्या बाईसारखं भांगरे घराण्यासारखं महाराष्ट्रात मला घर दिसलं नाही. अरे कोणताही माणूस येऊ दे, त्या बाई कधी त्या माणसाला उपाशी पाठवत नाही. अशोकरावांच्या घरी कोणी माणूस येऊ दे, कशाला येऊ दे, चहा प्यायल्याशिवाय जेवल्याशिवाय तो माणूस कधी जात नाही. आणि म्हणून असा संस्कार सम वारसा ज्या अशोकरावांना मिळाला, ते बिचारे अशोकराव मात्र खूप लवकर आपल्याला सोडून गेले. त्यांचे अनेक स्वप्न या अकोले तालुक्यासाठी होते. मैत्री म्हणून तो एक तर तो दिलदार माणूस होता. आणि म्हणून या भांगरे घराण्याचा वारसा, या भांगरे घराण्याची विरासत पुढे अमितला खरं तर चालवायचे. नुसतं राजकारण म्हणून नाही तर सगळ्या गोष्टीत अशोकराव सुद्धा एक ईश्वरी अधिष्ठान मानणारा माणूस होता. अनेक आम्ही तर चारीधाम बरोबर केले. अशोकराव महिन्यातून एकदा तरी कोणत्या तरी देवाला जायचे, इतकी धार्मिक वृत्ती अशोकरावांच्या अंगी होती. असा हा देव माणूस खरं तर देवाच्या घरी एक वर्षापूर्वी गेला. मी आमच्या या परममित्राला खरं तर हे काही जे दुःख या भांगरे कुटुंबाला झालं त्याच्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वर या पूर्ण कुटुंबाला द्यावी. मी भारतीय जनता पार्टी नगर जिल्ह्याच्या वतीनं, जिल्हा परिषद अहमदनगरच्या वतीनं आणि विरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या या दिलदार मित्राला विनम्र असं अभिवादन करतो. धन्यवाद.
यानंतर.